Happy Diwali. नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून मी दिवाळीचे पदार्थ करण्यास सुरुवात केली. तर पहिल्यांदा मी गोड पदार्थ म्हणून बेसनचा लाडू बनवला आहे. तर बेसनचे लाडू बनवण्यासाठी मी भाजक्या डाळीचा वापर केला आहे. हे भाजके डाळी असल्यामुळं ह्याला भाजावं लागत नाही, पिठाला पण आणि डाळीला पण. करायला एकदम सोपं आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मी अर्धा किलो भाजके डाळी घेतलेत. आता हे मिक्सरवरती फिरून बारीक करून घेते. तर जास्त बारीक पण आणि जास्त मोठं पण करायचं नाही, थोडंसं रवाळ बारीक करून घ्यायचं, त्याच्यामुळे खाताना लाडू जिभेला चिटकत नाही. तर मी झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेते. तर मिक्सरवरती फिरवून घेतले, पाटीत चाळणी ठेवले, तर हे चाळून घेऊया आणि चाळलेलं परत डाळीमध्ये बारीक करताना घालायचं आणि सगळं बारीक करून घ्यायचं. तर हे चाळून झाले. तर अशा प्रकारे मी सगळे भाजके डाळी चाळून घेते आणि बारीक करून घेते. तर पीठ बारीक करून झाले. तर पीठ लागणार आहे चारशे ग्रॅम गूळ लागणार आहे, ड्रायफ्रूट्स लागणार आहेत आणि तूप लागणार आहे. आता आपण गॅस पेटवून त्यावर पातेले ठेवूया आणि तूप गरम करायला त्यात ओतूया. तूप गरम झालं की गॅस बंद करायचा. आता पिठामध्ये गूळ घालते, तर चवीप्रमाणे घालायचं. तर मी चारशे ग्रॅम घातले आहे. हाताने चांगलं मिक्स करून घेते, नंतर मिक्सरवरती फिरवून घेते. त्याच्यामुळे चांगलं पीठ आणि गूळ चांगलं मिक्स होते आणि चवीला पण छान लागते चांगलं मिक्स झाल्यामुळं. तर मिक्सरवरती फिरवून घेतले परत एकदा गूळ आणि पीठ. आता आपण ह्याच्यामध्ये तूप गरम करून टाकायचं आहे. तर पहिल्यांदा मी अर्धं पीठ काढून ठेवते बाजूला. तर दोन वेळा मी करणार आहे. अर्ध्या पिठातच पहिल्यांदा तूप टाकून लाडू बनवते, नंतर उरलेले अर्धे पिठाचे करणार आहे. तर आता पिठामध्ये तूप घातले, तर चमच्याने मिक्स करून घेऊया. तर पिठामध्ये लागेल तसं तूप घालायचं आणि मिक्स करायचं. आपलं लाडू वळण्याइतपत आपल्याला ह्यात तूप घालायचं. जोपर्यंत आपल्याला लाडू वळण्याइतपत वळायला येत नाहीत तेवढं तोपर्यंत आपल्याला तूप घालायचं आहे. तर थोडं थोडं घालायचं. आता हाताने चांगलं मिक्स करून घेतले, नंतर अजून थोडंसं तूप घालूया, परत चमच्याने करून घेऊया आणि परत चांगला हाताने मी मिक्स करून घेते. पूर्ण हाताने पीठ चोळून घ्यायचं, त्यामुळे चवीला छान लागते. ड्रायफ्रूट टाकणार आहे मी. आता आपण लाडू वळण्यासाठी थोडंसं पीठ घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराचे वळण्याचे तेवढ्या आकाराचे तुम्ही घेऊ शकता. तर पहिल्यांदा गोळ आकार द्यायचा, नंतर थोडासा आडव्या करून त्याला गुळाच्या ढेपीसारखा आकार द्यायचा. तर आकार दिले. आता याला पिस्ता आणि बदामाचे काप लावायचे. तर मस्त असा आपला लाडू तयार झाला आहे, मस्त दिसते, कलर पण छान आले. तर प्लेटमध्ये ठेवते. तर अशा प्रकारे मी दुसरा पण लाडू करून घेते. पहिल्यांदा गोल करायचा, नंतर असं लंबका करून गुळाच्या ढेपीसारखा त्याला आकार द्यायचा. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू करून घेते. तर तीन घेतलेत, चौथा पण करून घेतले. तर सगळ्या दोन्ही पण पिठाचे मी लाडू तूप घालून बनवून घेते मी. तर सगळे लाडू बनवून तयार झालेत, मस्त दिसायला लागलेत, कलर पण मस्त आले. तर आता एक लाडू आपण मोडून बघूया.
तर एक लाडू फोडते मी. तर मस्त झालेत. आता आपण टेस्ट करून बघूया चवीला कसं लागतंय ते. तर चवीला मस्त लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.